हा नाराजी वगैरे शब्द आहे ना, हा घरी वापरायचा असतो. सदानंद सुळेंना मी सांगू शकते, सदानंद, I am नाराज. इथे पक्षामध्ये नाराज नाही boss, I am a professional. मी या राज्याची आणि देशाची सेवा करायला आले, त्याच्यामुळे मला नाराजी व्हायचा अधिकारच नाही. आता इथे रिपोर्टर आलाय, कॅमेरामॅन 10 मिनिटं उशीर आला, वडापाव खात राहिला, तुम्हाला अधिकार आहे नाराज व्हायचा? क्या कर लोगे भैया? You are professional, so we are. हे नाही, अरे असं कसं तुम्ही म्हणता?
ताई, तुम्ही म्हणालात.
मला अधिकार नाहीये, कारण का मी लोकसेवेसाठी आलेले. मला अधिकार नाही, मी माझ्याबद्दल बोलते.
वैचारिक लेवलचा आहे. मविआसोबत राहायचं की जे सत्तेत बसले त्यांच्यासोबत जायचं?
हा, अरे अरे पण अरे दादा, काँग्रेस आमच्यावर यायला तयार आहे, शिवसेना यायला तयार आहे, त्याच्यामुळे तो विषय येतोच कुठे.
तुम्हाला कुठला विचार मान्य आहे?
एक आणि मी सकाळी, अरे, how excited are you guys, boss? Relax, relax.